नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निदर्शने व निषेध. केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत संसदेमध्ये अवमानकारक वक्तव्य केलेल्याने कारणावरून इचलकरंजी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निदर्शने करून निषेध व्यक्त केला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे इचलकरंजी शहर अध्यक्ष ॲडव्होकेट महेश कांबळे, विकी चापेकर, विजय कांबळे, चेतन शिंदे, तानाजी सोनवणे, चित्तरंजन कांबळे, जितेंद्र ताकपेरे, राजाराम माळगे, शीतल कांबळे, महादेव कांबळे, भास्कर कांबळे, वैशाली कांबळे, प्रशिक माने यांच्यासह मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित होते.
या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेमध्ये संविधानावर चर्चा सुरू असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबत जे अवमानकारक या ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे, त्या वक्तव्यावरून संपूर्ण भारतीयांचा या ठिकाणी त्यांनी अपमान केलेला आहे. या ठिकाणी निषेध व्यक्त करत आणि अमित शहा हे जोपर्यंत या भारतीयांची या ठिकाणी माफी मागत नाहीत, तोपर्यंत त्यांच्या विरुद्धचं या ठिकाणी जे आंदोलन आहे या ठिकाणी सुरूच राहणार आहे. आज आम्ही फक्त या ठिकाणी निषेधाचा या ठिकाणी मोर्चा केलेला आहे. जर त्यांनी या ठिकाणी माफी मागितली नाही तर याहीपेक्षा एक उग्र स्वरूपाचं या ठिकाणी आंदोलन आम्ही त्यांच्याविरुद्ध करणार असा इशारा आम्ही अमित शहा आणि भाजप सरकारला या वतीने देत आहोत.